नमस्कार, आज मी तुम्हाला कोल्हापूर पद्धतीचे डाळ वांग्याची रेसिपी शेअर करत आहे. भरली वांगी तर आपण नेहमीच करतो, पण अशा पद्धतीची एक वेगळ्या चवीची भाजी कधीतरी करायला काय हरकत आहे आणि डब्यासाठीही तुम्ही देऊ शकता. त्याआधी जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण आपल्याला या ठिकाणी हे तेल अगदी कडक गरम करून घ्यायचं आहे. अगदी त्याचा धूर निघाला पाहिजे इतपत, कारण याच्यामध्ये आपण आता हा एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालत आहे. या कडक तेलामध्ये या कांद्याचा अशी फोडणी बसली पाहिजे, याच्यासाठी तेल गरम हवं आपल्याला. आता थोडासा मी कढीपत्ता आणि थोडासा हिंग घातलेला आहे. हा कांदा आपल्याला आता खरपूस लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यासाठी मी इथं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता आपला कांदा भाजत आहे, लाल होत आहे, तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊ. याच्यासाठी एक पाच सात लसूण पाकळ्या, दोन तुकडे आल्याचे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर या ठिकाणी मी असे देठासहित घेतलेली आहे आणि याच्यामध्ये एक तीन चमचे मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता याचं जाडं भरडं असं या पद्धतीनं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपला मसाला तयार झाला आहे आणि कांदाही आपला आता छान लालसर खरपूस भाजला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला यामध्ये जे आपण हे मसाल्याचे वाटण तयार केलं आहे ते आता आपण घालून घेऊ आणि हेही अगदी दोन मिनटं छान परतून घेऊ. हे छान परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालत आहे आणि हळद ही आपल्याला आता या फोडणीमध्ये तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा कोल्हापुरी लाल तिखट घालत आहे. आता हेही आपण तेलामध्ये तिखट छान परतून घेऊ. थोडं परतल्यानंतर या ठिकाणी मी एक चार चमचे तूर डाळ अर्धा तास भिजत घातली होती, ती मी आता ह्या पाण्यासह घालून घेत आहे. आपल्याला पहिल्यांदा डाळ शिजवून घ्यायची आहे, कारण डाळ शिजायला जड जाते, वांगं मात्र पडदिशी शिजलं जातं. याच्यासाठी आधी मी इथं एक साठ टक्केच डाळ शिजवून घेणार आहे. याच्यासाठी झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटात मी डाळ शिजवून घेत आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण वांगी कट करून घेऊ. याच्यासाठी एक चार पाच वांगी काटेरी अशी घेतलेली आहेत आणि त्याचे मी अशा पद्धतीनं काटे काढून घेत आहे.
आणि याच्या आपल्याला आता फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे वांगी कट करू शकता. आपल्याला या पद्धतीनं या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं मी ही सगळी वांगी आता कट करून घेतलेली आहेत. आता आपण चेक करू आपली डाळ शिजली आहे का ते पाहून घेऊ. हे पहा, आपल्याला जितपत हवी आहे तितपत ही डाळ आता छान शिजली गेली आहे. आता याच्यामध्ये मी ह्या वांग्याच्या फोडी घालून घेत आहे आणि हे छान आता मिक्स करून घेत आहे. थोडं मिक्स झाल्यानंतर याच्यावरती मी वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता या ठिकाणी भाजीमधली डाळ या वांग्यांच्या बरोबर पूर्ण शिजली जाईल. यासाठी मी थोडंसं एक पाव कप पाणी वाढवलेलं आहे आणि याच्यावरती आता मी झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं ही वांगी आणि डाळ पुन्हा शिजवून घेणार आहे. पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपली वांगी छान शिजली गेली आहेत. वांग्याचा रंगही बदलला गेला आहे आणि डाळही छान शिजली आहे. आता वरून मी आणखीन थोडी कोथिंबीर घालत आहे आणि एकदा आपण चेक करून घेऊ वांगी शिजली आहेत का ते पाहून घेऊ. हे पहा, छान आपली वांगी छान शिजली गेली आहेत, मऊ झालेली आहेत. यानंतर मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे आणि हे छान आता मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटाची फक्त मी याला वाफ आणणार आहे. दोन मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी आता तयार झाली आहे. ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर अप्रतिम लागते आणि सोबत जर गोड दही असेल तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. चला तर मग आता आपली भाजी तयार झाली आहे. एका सर्विंग बाउलमध्ये आपण ही काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.